नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या आठव्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या शब्दवारीत आपण ऐकणार आहोत या संत समुदायातील एक आत्यंतिक नशीबवान अशा संताची, विठ्ठलानं जिच्यावर पोटच्या लेकीसारखा जीव लावला अशा त्या जनीची एक सुंदर रचना. नामदेवांच्या मायेत, त्यांच्या साहित्याच्या विचारांच्या संस्कारात वाढलेल्या या आईबापाविना असलेल्या जनीला मायेचं आंदण मिळालं. नामयाची जनी अशी प्रसिद्ध पावलेली ही जनी विठ्ठलाची लाडकी लेक होती बरं का. जनीनं दळण करायला जात्यावर बसावं आणि विठ्ठलानं तिच्या ओव्यांवर त्या जात्याला हात लावावा. तिनं शेणाच्या गौऱ्या थापाव्या आणि साक्षात त्या गौऱ्यांनीही हरिनाम गावं. जनीचं न्हाणं धुणं त्या विठ्ठलाने करावं, यापेक्षा भाग्य ते काय. जनाबाईंचं आयुष्य म्हणजे देवानं ज्याला आपलं मानलं त्याला या भवपाशाचा काय त्रास याचं मूर्तिमंत उदाहरण. जिच्या भक्तीच्या बळावर लोखंडाच्या सुळाचंही पाणी झालं, फाटक्या गोधडीचा भरजरी शेला झाला आणि त्या जगाच्या माऊलीच्या मांडीवर डोकं ठेवून जिनं शांत झोप काढली, अशी धन्य ती जनी आणि धन्य तो हरी. चला तर मग आता आपण ऐकूयात याच संत जनाबाईंची ही एक सुंदर रचना. पूर्वी काय तप नेणे पैहो केले, पूर्वी काय तप नेणे पैहो केले, निधान जोडिले पंढरीचे. येऊनिया देव दळू लागे अंगे, येऊनिया देव दळू लागे अंगे, रखुमाईचा संग दूर केला, रखुमाईचा संग दूर केला. तैसाची पै संगे येऊनी बाहेरी, तैसाची पै संगे येऊनी बाहेरी, वेचोनिया भरी शेणी अंगे. ओझे झाले म्हणूनी पाठी पीतांबरी, ओझे झाले म्हणूनी पाठी पीतांबरी, घेऊनिया घरी आणि तसे, घेऊनिया घरी आणि तसे. ऐसे जेथे काम करी चक्रपाणी, ऐसे जेथे काम करी चक्रपाणी, तेथे कैची जनी नामयाची, तेथे कैची जनी नामयाची. बघा, भक्तीच्या बळावर या जगताच्या परमात्माला, या जगताच्या मालकालाही आपण काम करायला लावू शकतो. त्याचं आपल्याप्रती प्रेम आहे हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो. यापेक्षा अजून भाग्यवान तरी कोणाला म्हणावं.
आणि हो, असं काही नाही की हे संत मंडळी म्हणजे कुणी तुमच्या माझ्यापेक्षा अतिशय वेगळे होते. तुमच्या माझ्यासारखेच ते पुरुष, स्त्री, सामान्य मनुष्य, पण त्यांच्या भक्तीनं, त्यांच्या त्या भगवंतावरच्या दृढ श्रद्धेनं त्यांना अलौकिक बनवलं. चला तर मग हेच मागणं त्या विठ्ठलाच्या चरणी मागून आता आपण भेटूयात शब्दवारीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.